जामनेर येथील व्यापारी राजकुमार कावडिया यांचे आज सकाळी अकस्मात निधन झाले ऑर्किड हॉस्पिटलमध्ये त्यांना भरती केले असता डॉक्टरांनी शर्तीचे प्रयत्न केले मात्र जवळपास साडेआठ पावणे नऊच्या आसपास त्यांची प्राणजोत मालवली संदर्भात डॉक्टरांची माहिती घेतली असता डॉक्टरांनी सांगितले की कदाचित त्यांनी विष घेतले असावे तर दुसरीकडे या संदर्भात राजकुमार कावडिया यांच्या जावयाशी चर्चा केली असता त्यांनी सांगितले की त्यांच्या सासऱ्यांना हृदयविकाराचा झटका आला होता काल रात्रीपासून त्यांना अस्वस्थ वाटत होते यामुळे त्यांना ऑर्किड हॉस्पिटल जळगाव येथे ॲडमिट करण्यात आले राजकुमार कावडिया यांच्या जामनेर तालुक्यात ता शैक्षणिक संस्था आहेत आणि उद्या अकरा नोव्हेंबर रोजी अनाधिकृत बांधकाम असल्याचे सांगतं सदर बांधकाम हे जिल्हा प्रशासनाकडून पाडले जाणार होते अशी ही माहिती मिळत आहे ऑर्किड हॉस्पिटल येथून पोलीस स्टेशन येथे प्राप्त झालेली आहे त्याबाबत आम्ही स्वतः जाऊन खात्री केलेली आहे तर त्या ठिकाणी त्यांनी पॉयझन घेऊन त्यांचा डेथ झालेली आहे काही मिळून आलेलं नाही आणि त्यात तपास चालू आहे कुटुंबियांकडे चौकशी केलेली आहे त्यांनी याबाबत अशी कोणती तक्रार केलेली नाही आम्ही तेथील उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत त्यांनी तसे आम्हाला माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले त्या संदर्भात त्याची आता चौकशी सुरू आहे या सर की त्यांच्या शैक्षणिक संस्थांची जी काही चौकशी सुरू होती किंवा जे काही त्यांच्या शैक्षणिक संस्थांवर त्या संदर्भात ते तणावात होते आणि त्या तणावातून त्यांनी आत्महत्या केली असं काही त्याबाबत मला काही माहिती नाही दामद्या तालुक्यातल्या पाळाखेडा इथले जी अतिक्रमित जी इमारत आहे तर त्याच्यावरती राहतो पण होता प्रशासनाने तोडली जाणार होती आणि त्या पाश्व त्यांनी आत्महत्या केली तर ते तणावात होते कारण माहिती अशा त्या घटनेबाबत मला काही माहिती नाही त्यांनी नेमकं कुठे विश्वास केलं ते आज मेहरून तलाव जो आहे त्याचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी विश्वासन केले त्यांना आहे त्यांच्या मुलीने त्यांच्या मित्रांचा फोन आलेला होता ते वडील वडिलांनी फोन केलेला आहे की ते थोडे अस्वस्थ आहेत आणि तू पटकन जा म्हणून ती मुलगी तिथे जवळच राहत असल्याने ती पटकन तिथे गेली आणि वडिलांना तत्काळ तिने हॉस्पिटल ऑर्किड येथे ऍडमिट केलेलं आहे राजू गावडे यांनी मित्राला फोन केला असं त्यांची सांगणे आहे अजून अधिक सखोल चौकशी करणे बाकी आहे मागील गुन्ह्या बाबत मला काही एक माहिती नाही असं काही प्रकार मिळून आला नाही काही कुटुंबियांकडे आम्ही चौकशी केलेली आहे त्यांनी अशी कोणतीही तक्रार अग्रसंशय संशय व्यक्त केलेला नाही म्हणजे सासरे फादर इन लॉ राजकुमार ची कावडिया याचं काही एक्सपायर झाले सिबल स्ट्रोक होता असं डॉक्टरांच म्हणणं आहे काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते हार्ट अटॅक चच म्हणतोय अस्वस्थ होते सकाळी मी पिक केलं त्यांना दवाखान्यात घेऊन आलो डॉक्टर आम्ही राहतो शिरसोली रोड शिरशी लेक साईड वर बाहेर परिसर आहे मेहरून तलाव सकाळी वॉकला गेले होते ते आमचे डॉक्टर काका आहेत डॉक्टर त्यांचा फोन आला की पप्पा बोला कुठे गेले ते पूर्ण पूर्ण झालं होतं आय थिंक बरे वाटत नाही त्यांना तब्येत बघा कुठे ते खाली रोज जाता त्या शेड्यूल प्रमाणे तिकडे गेले होते होत आहे म्हणे घाम पण आला होता थोडस वाटलं ते त्या सकाळी साडेपाच सहा सहा सा, सा, साडेसहाशे वाजले असतील ऑर्किड हॉस्पिटलला घेऊन आलो कसला त्रास नाही पण अनइझी नाही रात्री पण बेचणी होती झोपायची गोळी घेतली ठीक आहे सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित त्यांचा व्यवसाय काय होता व्यापारी होते किराणा कॉलेजमध्ये शैक्षणिक शैक्षणिक होते ते पण ते शेवटच्या टप्प्यात होता बऱ्यापैकी काय विषय बॉडीवर होते टॉप थ्री मध्ये होते ते आहे की शैक्षणिक संस्थेचा वाद चाललेला आहे त्यामुळे ते टेन्शन मध्ये होते आणि त्यातून घटना घडली आहे का त्याच्यात शैक्षणिक संस्थेचा थोडासा विषय आहे पेन्शनचा तर तो, तो भाग आहेच पण मेन एकंदरीत पैशाचं काय असू शकतं लोकांकडनं कुठे घेणं येत नव्हतं या पूर्ण विषयामुळे कर्ज कर्जाचं नाही लोकांकडच घेणं येत नव्हतं कर्जाचं काय घेणं दुसरी एक अशी चर्चा आहे मला नाही वाटत त्याच्यात काही तथ्य आहे डॉक्टरांनी सांगलं की त्यांना इथं आणलं दवाखान्यात आणलं होतं ऑर्किडला ज्यावेळेस त्यांनी वीस पर्सेंट केलेलं होतं त्यांच्या मुलाच्या मुलीशी बोललेलं नाही मी होतो सोबत मुलगी माझी वाईफ पण होती सोबत दोघं होतो वीसच्या असं काही चर्चा नाही त्यांनी इमिजिएट जे काय असतं अटॅक नंतर स्ट्रोक नंतर ट्रीटमेंट ती चालू केली पण डॉक्टरांचं म्हणणं वीस पर्सेंट केलेलं आता ते रिपोर्ट मध्ये समजते असं त्याची कल्पना नाही तर शैक्षणिक संस्थेच्या वादासंदर्भात कुटुंबियांची त्यांनी काही शेअर केलं होतं का वाद आहे या संदर्भात थोडं टेन्शन आहे शैक्षणिक संस्थेच्या बाबतीत जे चालू आहे ते जे थोडं टेन्शनच काम होत पण त्या फ्रंट वर काही नाही ते शेवटच्या टप्प्यात होतं ते विषय क्लिअरच झालेले समजा कोणत्या शैक्षणिक संस्थेचा विषय प्रकाश चंद जैन उद्या तर इमारत जाणार तणाव त्याची आयडिया नाही एस सच काय लेवलवर कोणत्या ते आदेश जे आहेत इमारत पाडल्याचे ते काढलेले होते आणि उद्या तिथं आठवा पडणार होता का अशी माहिती त्याची एवढी डिटेल आयडिया नाही मला ना ना। तन्मय दिंडारी फोन वगैरे यायचे खूप ट्रस्ट वगैरे असे देखील फोन तर नाही विषय तन्मय तन्मय दिनेश भंडारी आपल्या इथं राजकुमार म्हणून पेशंट आलेला आहे नेमकं काय घटना आहे आणि किती वाजता तो पेशंट आलेला सकाळी अंदाजे साडेसहाच्या आसपास राजकुमार काढूया अंदाजे सत्तावन्न वर्ष सकाळी आले होते विष पाशन केलं असं जे सोबत व्यक्ती होते त्यांनी सांगितलं होतं नंतर पेशंटला डॉक्टर पोटे यांनी बघितलं फिजिशियन तेव्हा बीपीआय कमी होत शाश्वत इरिटेबल होते त्यांना वरती आयस्यूड घेतले आयस्यूड घेतल्यानंतर औषध चालू केलेले सुरुवातीला म्हणजे वीज घेतलं हे वाटत होतं पेशंटला विचारलं असतं ते बोलले की बाबा मी वीज मी कोणाला काही सांगणार नाही त्याच्याबद्दल काही आपण पाहून करू शकत नाही कारण ऑलरेडी विषाच्या म्हणजे विषाच्या खालीच ते होते त्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू केली पण नंतर मग बीपी डाऊन झाल्यास घेता येत वेंटिलेटर व्हेंटिलेटर लावलं नंतर सीपीआर चालू ला, करावं लागलं जवळपास दोन तासापर्यंत प्रयत्न केले अंदाजे आठ सत्तावन्नच्या आसपास हृदय बंद पडलं आणि एवढे प्रयत्न करून त्याला वाचवू शकले तपासादरम्यान काही माहिती मिळाली का ती काही माहिती मिळाली नाही कारण ते सर्व पोस्टमॉर्टम आणि केमिकल अनालिसिस झाल्यानंतर सगळं आपण एमएलसी वगैरे पाठवली एमएलसी पण पाठवली आहे पंचनामा पोलिसांना पण कळवले आहे